त्या मुद्द्यावर निवडणूक लढवणार आहे. आम्हाला सगळ्यात महत्त्वाचं या आपला या प मतदारसंघाची एक भौगोलिक परिस्थिती अशी, पंच्याहत्तर टक्के भाग हा दुष्काळी भाग आहे आणि एक पंचवीस टक्के भाग आपला ओलिताखाली आहे. त्या ओलिताखाली भागाचे प्रश्न वेगळे आहेत. त्या ठिकाणी ऊसाला चांगला बाजारभाव मिळत नाही, कारण इथेनॉलवर बंदी आहे. दुसऱ्या भागामध्ये जिरायत भागामध्ये पावसावर त्या ठिकाणी शेती केली जाते. शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करायचे आणि बाजारभाव त्या मालाला मिळत नाही. बाजारभावाचा जर वि विचार केला, खते बी बियाण्याचा विचार करायचा, मजुरीचा विचार केल्यानंतर त्या शेतकऱ्याचा मुद्दल भावसुद्धा मिळत नाही. शेतीला जोडधंदा म्हणून दूध धंद्याकडे पाहतो, त्या दूध धंद्याची सुद्धा काय परिस्थिती झालेली आहे. म्हणजे शेतकऱ्याला आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे हे सरकार आपण पाहिलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं शेतकऱ्यांना आपल्याला कसा आधार देता येईल, शेतीमालाला कसा बाजारभाव देता येईल, पाण्याचे प्रश्न कसे सोडवता येईल आणि त्याचबरोबरीने ठिकठिकाणी बेरोजगारीचा प्रश्न महाभयंकर उभा राहिलेला आहे. बेरोजगारीचा प्रश्न सोडवित असताना मी तर सांगू शकतो की मी प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C आणण्याचा माझा एक निर्धार आहे, तो पूर्ण करणार आहे.